नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे marathi service या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जी eKYCची मुदत होती ती 18 नोव्हेंबर 2025 होती. पण कालच तुम्ही पाहिलं असाल की आपले जे महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटर हँडलवर याची मुदत 18 नोव्हेंबर 2025 पासून 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे असं जाहीर करण्यात आलं होतं. महाराष्ट्र शासनाचा जो GR असतो तो GR आज 18 नोव्हेंबरला इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर GR कसा आहे ते तुम्ही समजून घ्या आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर महाराष्ट्र शासनाने हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि या GRमध्ये सर्व माहिती तुम्हाला विस्तारित स्वरूपात इथे देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे हा GR आहे. इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी आहे त्या महिलांची पडताळणी व्हावी व प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मुदतवाढ देण्याबाबत हा GR असणार आहे. तर हा GR तुम्ही पाहू शकता 18 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर या GRची या योजनेची प्रस्तावना समजून घ्या. तर राज्यातील जी महिला आहेत त्या महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी किंवा त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. तर या सदर योजनेत पात्र महिलांना थेट लाभ त्यांच्या हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या स्कीमने तुमच्या बँक खात्यात जमा होत आहेत. म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर ज्या बँकेला, तुमचा आधार नंबर ज्या बँक खात्याला लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या स्कीमने तुमची आर्थिक लाभाची जी रक्कम असेल ती तुम्हाला मिळत आहे. परंतु आता ती रक्कम मिळवण्यासाठी तुम्हाला eKYC करणं गरजेचं आहे. तर पहिल्यांदा जी eKYC करण्याची शेवटची तारीख होती ती होती 18 नोव्हेंबर 2025. इथे बघू शकता 18 नोव्हेंबर 2025 अशा प्रकारे शेवटची तारीख होती. मात्र राज्यातील काही जिल्ह्यात ओढावलेल्या नैसर्गिक आपत्ती तसेच योजनेच्या पात्र लाभार्थ्यांकडे पती किंवा त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाल्यामुळे त्यांचे आधारावर जे OTP येत होते ते OTP येत नव्हते. त्यामुळे काही अडचणी निर्माण होत होत्या KYC करण्यासाठी. त्यासाठी आता लाभार्थ्यांचा इथे सर्व जे प्रॉब्लेम्स आहेत ते सरकारच्या निदर्शनास आल्याने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थी असतील त्यांना eKYC करण्याची मुदत आता इथे वाढवून देण्यात आली आहे आणि ती देखील असणार आहे 31 डिसेंबर 2025. इथे बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याकरिता दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. अशा प्रकारे ते जाहीर हा जो GR आहे तो सरकारने काढला. तर आता तुम्हाला काही घाबरायची गरज नाही. तुम्ही OTPच्या प्रमाणे OTPच्या आधारे तुम्ही eKYC तुमची करू शकता, ते देखील 31 डिसेंबर 2000 पर्यंत. आता दुसरा हा मुद्दा इथे समजून घ्या की ज्या लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नसतील तर त्यांनी किंवा त्यांचा घटस्फोट झालेला असेल तर त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे eKYC करायचे आहे आणि त्यानंतर तुमच्या पती असतील किंवा वडील असतील त्याचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा जवळच्या न्यायालयाचे आदेश असतील त्यांचे सत्यप्रत संबंधित अंगणवाडी का सेविका, म्हणजे तुमच्या गावामध्ये जे अंगणवाडी का सेविका आहे त्यांच्याकडे दिनांक 31/12 पर्यंत जमा करायची आहे. अशा प्रकारे हे GR मध्ये म्हटलं आहे. 31/12 म्हणजे डिसेंबरपर्यंत तुम्हाला अंगणवाडी सेविकांना कॉन्टॅक्ट करायचा आहे, त्यांच्यासमोर जायचं आहे तुम्हाला आणि त्यांना सर्व कागदपत्रे जमा करायची आहे. तुम्ही जेव्हा जमा करणार त्याच्यानंतर जे काम आहे ते अंगणवाडी सेविकांचे आहे. एकदा का तुम्ही अंगणवाडी का सेविकांकडे तुमचं कागदपत्र जमा केली तर अंगणवाडी का सेविका त्यांच्याकडे जे जमा झालेले कागदपत्र असतील त्यांची तपासणी करून लाभार्थी महिलांचे वडील अथवा पती नाही आहेत अशा महिलांची eKYC करण्यापासून सूट देण्यापासून पात्र असल्याची शिफारस जी आहे ती ते त्यांच्यामार्फत जिल्हा व महाल विकास अधिकारी यांच्याकडे करणार आहेत. तर अशा प्रकारे ही जी जबाबदारी आहे की तुमचे कागदपत्र महिला व बालविकास अधिकाऱ्यांकडे जमा करावे, ही अंगणवाडी सेविकांची जबाबदारी राहणार आहे. तर फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमचे पती नसतील, वडील नसतील तर तुम्हाला तुमचे कागदपत्र जवळच्या तुमच्या अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचं आहे. पुढची जबाबदारी अंगणवाडी सेविकांची राहणार आहे. तर अशा प्रकारे हा GR इथे देण्यात आलेला आहे. जर तुमचे पती वडील नसतील आणि तुम्हाला अजून देखील तुम्ही KYC केली नसेल तर तुम्हाला अजून देखील 31 डिसेंबरपर्यंत इथे मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे हा पूर्ण GR आहे. तर हा GR पाहून तुमचं मत काय आहे तुम्ही कमेंट नक्की करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.